अज्ञानातून तरून जायचं असेल तर साधूची संगतीच उपयुक्त ठरू शकते. साधू संत हे आपल्याला अज्ञानाच्या निद्रेतून जागे करणाऱ्या संतांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत, असं सांगताना तुकाराम महाराज काय सांगू आता संतांचे उपकार, मन निरंतर जागविती असे आपल्याला सांगतात. अत्यंत प्रेमळ संत आपल्याला क्षणोक्षणी सांभाळतात, सावरत असतात. त्यांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. त्यांच्याप्रती कृतज्ञ भाव ठेवून राहणे केव्हाही हिताचे ठरते, असे मार्गदर्शन जनप्रवचनकार बिपिन नेवासकर यांनी आपल्या सुमधुर प्रवचनातून दिले. इगतपुरी तालुक्यातील येथे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांचा पायी दिंडी आज दिनांक 30 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता मोठ्या आध्यात्मिक वातावरणात संपन्न झाला. यावेळी जनप्रवचनकार मोहन महाराज कुलकर्णी यांनी आजची पिढी व्यसनाधीन झाली असून भावी पिढी सुसंस्कृत आणि व्यसनमुक्त करण्यासाठी संतांनी सांगितलेल्या मार्गावर जगा. मुलांना सत्संगात आणा, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा, स्वप्नात सुद्धा कोणाचे वाईट चिंतू नका, असा संदेश उपस्थित भाविकांना सांगत जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या कार्याची महती सांगितली. सत्संगानिमित्त सकाळी 8 वाजता गावातून पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीतील विविध देखाव्यांनी भाविकांचे मन वेधून घेतले होते. भाविकांनी मंत्रमुग्ध होऊन या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. 1500 भाविकांनी या कार्यक्रमाद्वारे लाभ घेतला. महाप्रसादानंतर कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा प्रमुख कोंबडे मामा, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख संदीप देवरे, जिल्हा कर्नल लक्ष्मीकांत आडोळे, महिला जिल्हाध्यक्ष अर्चना गवळी, इगतपुरी तालुका ॲम्ब्युलन्स निरीक्षक राजेंद्र उदावंत, तालुकाध्यक्ष देवाराम राक्षे, महिला अध्यक्ष मनीषा गतीर, युवा प्रमुख तुषार घोरपडे, केशव तोकडे, भगवान घोरपडे, ज्ञानेश्वर पवार, गोकुळ आगिवले, दत्तात्रय आडोळे, नागेश भुसे, संतोष महाराज थोरात, सर्व तालुका कमिटी, सत्संग कमिटी हजर होते.